काही कामे करून मी खाली आली आणि आता वट्यावरती पसारा भरपूर पडलेला आहे. स्वयंपाकाची तयारी बाकी आहे, फक्त आता भाजी चिरून ठेवलेली आहे. हे सर्व होते जेव्हा आपण आपले छंद जोपासतो. पण मात्र स्वतःला समजावं लागते की हे छान काम केल्यावर आनंद आणि मन प्रसन्न होते ते वेगळंच. त्याच्यामुळं आता हे काम तर करावंच लागणार आहे, पण आपल्या आवडीचं काम झालं ना, त्याच्यामुळे खूप असा आनंद मिळत असते. आणि सकाळी उठण्याचे सर्व हे फायदे असतात. सकाळी उठण्याचे इतके फायदे आहे ना, ते आपण जाणून घेतले ना, ते हे तर तुम्ही ऐकलेलंच आहे. लवकर निजे लवकर उठे त्याला आरोग्य लागे. पहिले तर आपलं आरोग्य चांगलं राहते, सकाळची जी हवा राहते जी शुद्ध राहते त्याच्यामुळे. दुसरं म्हणजे इतरांपेक्षा आपल्याला जास्त वेळ मिळते. इतरांपेक्षा जास्त वेळ मिळाल्यामध्ये त्या वेळेत आपण काही ना काही करू शकतो. आपला छंद जोपासू शकतो, तो कोणताही असू शकते. बागकाम, विणकाम, रांगोळी, मेहंदी, बागकाम हे सर्व छंद त्याच्यामध्ये येऊ शकतात. हे जर तुम्हाला करायचं असेल ना, तर तुम्हाला सकाळी उठावंच लागेल. आणि सकाळी उठलं आणि हे कामं आपले झाले की आपोआपच आपल्याला हळूहळू सवय लागते. पहिल्या दिवशी कंटाळा येईल, पहिल्या दिवशी मन नाही करणार, कारण मन कसं आहे, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला ते येई पिकावर. असं बहिणाबाई चौधरीची सुंदर ही कविता मला नेहमीच छान वाटते. म्हणजे आपल्या मनाला जर आपल्याला कंट्रोल करता आला ना, सगळं आपण कंट्रोल करू शकतो. एक वेळा मनाला आपण समजावायचं की आपले हे कामं लवकर उठल्याने काय काय फायदे आपल्याला होणार आहे हे समजवायचं. आणि जे आपण करतो ना, एखादं रोपटं लावा, एखादं उदाहरण मी म्हणून देत आहे, ते रोपटं जेव्हा हळूहळू मोठं होईल, त्याला फुलं फळं येतील आणि त्याचा आनंद आपल्याला आपण घेऊ तेव्हा आपल्याला कळेल की म्हणजे असंच एक काम हे उदाहरण दिलेलं आहे. तसंच शिवणकाम आहे, आपण ते शिवणकाम करण्यासाठी आपल्याला वेळ मिळेल, लवकर घरातली कामे आटोपली, दोन पैसे आपल्याजवळ आले तर आपल्याला आपोआपच आपण दुसऱ्या दिवसापासून तिसऱ्या दिवसापासून हळूहळू लवकर उठायला लागू. हे सगळं झालेलं आहे. आणि लवकर निजे लवकर उठे त्याला आरोग्य लाभे, हे पण एक गोष्ट आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना बऱ्याचदा शिकवण्याचं काम असते. ते जर आपण मुलं येण्याच्या आधी वेळेत आपले कामं आटपवले तरी आपल्याला तो आनंद वेगळाच मिळते. ह्या सर्व गोष्टी वेळेत झाल्यामुळे आपली चिडचिड टळते. एखाद दिवशी बघा वेळ होऊ द्या तर सर्व सांडसुंड होते, पळपूड होते हातामधलं आणि घाई पण खूप होते. तेव्हा मग सर्व दिवसच आपला तसा जाते घाईघाईमध्ये. पण लवकर जर उठलं ना तर तो आपल्याला वेळ मिळतो स्वतःसाठी आणि आपले कामंसुद्धा वेळेत होतात. मी काही अशी खूप मोठी अशी विचारवंत नाही आहे, तुमच्यामधलीच एक आहे. पण मला जे जे मी शिकली माझ्या याच्यामधून जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आज मी 5 वाजता उठली, तशी मी आहे ना 5:30 5:15 हा माझा टाईम आहेच उठायचा. पण मला ज्या दिवशी असं काही करायचं असते, मला आज माहीत होतं की मला आज भरपूर झाडं लावायचे आहे, मला वर माती न्यायची आहे, मला वर कुंड्या न्यायच्या आहे, मला सगळं करायचं आहे, तर मला रात्री बरोबर सकाळी जाग येते. म्हणजे काहीतरी आपल्या मनाला माहीत असते की आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि ते मनापासून करायचं असलं ना तर अलारामची वेळच पडत नाही, आपोआप जाग येते एकदा सवय झाली की. आणि उठली मी सकाळी सकाळीपासूनच मग माती भर, कुंड्या लाव.
उठण्यासाठी स्वतःला तयार करा. हो, मला हे काम करायचं आहे, मला शिवणकाम करायचं आहे, मला छान अशी रांगोळी शिकायची आहे, काही क्लास करायचे आहे. आणि बघा कशी वेळेत आपल्याला जाग येते आणि सर्व कामं होतात. हे सर्व करून तुम्ही पण आज ना उद्या ही सगळी सवय लागली ना तर आपोआपच जाग येते. माझं कसं आहे, मी दररोज असं नाही खूप लवकर 5, 5:15ला उठायची, पण आता मला जर असं काही करायचं असलं ना, मला त्याच्याही पहिले लवकर जाग येत असते. आणि मग मी थोडेसे किंवा मग मुलाच्या टिफिनची तयारी करते किंवा मग बाकीची कामं करते, मध्ये मध्ये टिफिनचं असते, असं करत राहते मी. त्याच्यामुळं माझे भरपूर बागकामाचे कामं होतात, कारण माझी एवढी मोठी बाग मी वर बनवली ना, सर्व मी स्वतःच आणते. माती आणणं, कुंडे आणणं, झाडं लावणे, खतं देणे, खतं तयार करणे, हे सर्व कामं माझे चालूच असतात. कधी कधी मध्ये अधीमध्ये आपलं पिको फॉल आपल्या साड्यांचं करते. घरच्या घरीच जे कामं करतात, पण मला असं वाटतं आपल्या घरातलेच कामं खूप जास्त असतात, पण आपले राहिलेले बऱ्याच जणी जे असे छंद असतात की ते अर्धवट सुटलेले असतात. आणि त्यासाठी बऱ्याच जणांचं हेच असते की मला वेळ मिळत नाही. बघा आता वेळ तर हा सर्वांना सारखाच असतो, मग ते कसे एवढे पुढे जाऊ शकतात, ते कसे काय आपला टाईम मॅनेजमेंट करतात, आपल्याला का करता येत नाही? ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपणसुद्धा करू शकतो. आणि पाऊस असो का पाणी असो, आपले कामं मात्र चुकत नाही आणि केल्याशिवाय राहत नाही असं असते. मग जेव्हा आपल्याला त्या गोष्टीची सवय लागते तर नवीन नवीन आयडिया डोक्यात येतात आपोआपच. चला आज झाडांसाठी वेगळं काही करू, शिवण्यामध्ये वेगळं काही करू, ह्या सगळ्या आयडिया आपल्या डोक्यात येतात जेव्हा आपण आपलं मन मोकळं म्हणजे मनामध्ये रिकामं राहत नाही. कारण म्हटलं आहे ना, रिकामं डोकं म्हणजे भूताचं घर, हे काही खोटं नाही आहे. जेवढं रिकामं असलं ना आपण तेवढ्या आपल्या डोक्यात वेगवेगळे विचार येते आणि एखादं काम करत असलं आणि त्याच्याबद्दल आयडिया आपल्या डोक्यात येतात की शिवणकाम असेल तर आज काय शिवायचं, बागकाम असेल तर आज कोणतं झाड लावायचं, रांगोळी असेल तर आज कोणती रांगोळी काढायची. अशा प्रत्येक गोष्टीसाठी फक्त इच्छा पाहिजे. इच्छा असेल तर मार्ग दिसेल. धन्यवाद. आज छोटासा व्हिडिओ.